KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
माणसाने घर कुठे बांधावं, आपण कुठं राहिलं पाहिजे, याच्यात सुद्धा शास्त्राने सांगितलंय की कोणत्याही गावात माणसानं राहू नये. ज्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी दक्षिण वाहिनी गंगा आहे, दक्षिणेकडे गंगा ज्या ठिकाणी वाहते, तुम्ही आजही बघा, कुठेही पहा, कुठेही संशोधन करून पहा, ज्या ठिकाणी गंगा दक्षिण दिशेला वाहते त्या ठिकाणी पुरातन प्राचीन भोलेनाथाचं मंदिर 100% तुम्हाला दिसणार. तसं ठिकाण ज्या ठिकाणी असतं, दक्षिण वाहिनी गंगा, भोलेनाथाचं मंदिर, अशा ठिकाणी माणसाने वास्तव्य करावं. बालाजीला जर आपण कधी गेलेला असाल तर बालाजीला सुद्धा भगवान बालाजीने ज्या वेळेला भोलेनाथाला विचारलं, भोले बाबा मी कुठे राहू सांगा, त्यावेळेला भगवान भोलेनाथांनी बालाजी भगवंताला सांगितलं की प्रभू तुम्ही वरती जा. काय म्हणतात त्याला? तिरुमला. वरती वरती जे ठिकाण आहे बालाजी भगवंताचं तिरुपती, खाली तिरुमला आणि वरती तिरुपती आहे. तर त्या तिरुपतीवर भगवान भोलेनाथांनी बालाजी भगवंताला पाठवलं, म्हणले तुम्ही वर राहा, मी इथे खाली या तलेटीला राहतो या डोंगराच्या, आणि खाली राहून तुमचं रक्षण मी करतो. भारत देशातले जेवढे महापुरुष झाले, जेवढे साधू संत झाले सज्जन हो, प्रत्येक संतांचं ठिकाण, राहण्याचं ठिकाण जर तुम्ही शोधलं तर प्रत्येक संताच्या ठिकाणी माझ्या भोलेनाथाचं अधिष्ठान तुम्हाला आढळून येईल सज्जन हो. ज्या वेळेला माझ्या ज्ञानोबारायांना समाधी घ्यायची वेळ होती ना, कुठं समाधी घ्यायची, कुठं समाधी घ्यायची, त्यावेळेला ज्ञानोबारायांनी सुद्धा आपल्या समाधीसाठी ठिकाण निवडलं. कोणतं? आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवतांचे नाव सिद्धेश्वर, 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा काय असं ठिकाण ज्ञानेश्वर महाराजांनी निवडलं सज्जन हो, ज्या ठिकाणी 84 सिद्धांचा मेळा त्या ठिकाणी सिद्ध बेटावर आहे. आणि आळंदी ठिकाण पुण्यभूमी आळंदी, ज्या ठिकाणी पुरातन महादेवाचं मंदिर आहे सज्जन हो. ज्ञानोबारायांचं दर्शन घ्यायला आळंदीत गेलात की तुम्हाला माऊलींचं दर्शन झालं की लगेच तुम्हाला दुसरं दर्शन होतं सिद्धेश्वर भगवंताचं. माझ्या ज्ञानोबारायांनी समाधी घेतली सिद्धेश्वराच्या ठिकाणी. निवृत्तीनाथांना समाधी घेण्याची वेळ आली, निवृत्तीनाथांनी समाधी घेतली, तिथे सुद्धा महादेवाचं पुरातन ठिकाण आहे. त्या ठिकाणाचं नाव आहे ज्योतिर्लिंग. कोणतं? त्र्यंबकेश्वर. त्रिणी अंबकानी ईश्वरः इति त्र्यंबकेश्वरः. त्रिणी अंबकानी मानी नेत्रानी ईश्वरः त्र्यंबकेश्वरः. त्र्यंबकेश्वराजवळ निवृत्तीनाथांनी समाधी घेतली. सोपान काकाला समाधी घ्यायची आहे. सोपान काकांनी कुठे समाधी घेतली? सासवड या ठिकाणी. सासवड मध्ये सुद्धा ज्या ठिकाणी सोपान काकांनी समाधी घेतली त्या ठिकाणी सुद्धा पुरातन महादेवाचं मंदिर आहे सज्जन हो. आणि आदिशक्ती मुक्ताई वीज कडाडली, सुसाट्याचा वारा आला आणि त्या वाऱ्यामध्ये मुक्ताई उडाली, तापी नदीच्या तीरावर आली आणि तापीच्या तीरावर त्या ठिकाणी सुद्धा पुरातन भोलेनाथाच्या मंदिराच्या शेजारी मुक्ताई मातेनं समाधी घेतली सज्जन हो, महादेवाच्या चरणाजवळच. कोणतेही संत घ्या, प्रत्येक संताची समाधी तुम्हाला महादेवाच्या चरणाजवळ दिसेल सज्जन हो. कारण महादेव आहे, भोला आहे, सगळ्या जगाचा हो रक्षण करणारा महादेव आहे सज्जन हो. हर म्हणतात, हर हर महादेव. आपल्या जीवनातलं दुःख हरणारा महादेव आहे. अशा माझ्या महादेवाचं पवित्र सज्जन हो, जे जे ठिकाण आहे त्या त्या ठिकाणी संतांची समाधी आहे. कसं स्वरूप आहे सज्जन हो, विग्रह अवतार आहे शंकराचा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं
हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं.
कर्पूर गौरम करुणावतारम. आणि एक गोष्ट सज्जना हो, तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण आज सुद्धा या भारत देशाचं राज्य, आज भारत देशाचा डंका सगळ्या जगात पसरवतोय. आज सगळ्या जगात भारताचं नाव इज्जतीत घेतल्या जातं सज्जन हो. त्याचं कारण आहे या भारताला मिळालेला पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब. सामान्य नाही सज्जन हो, त्याच्यावर सुद्धा, त्या मोदी साहेबांवर सुद्धा माझ्या माझ्या शिवशंकराचा आशीर्वाद आहे. तुम्ही बघा, वर्षातून एकदा तरी तो पंतप्रधान केदारनाथला गेल्याशिवाय, महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्या कपाळावर तिलक भस्म लावल्याशिवाय, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा टाकल्याशिवाय वापस येत नाही सज्जन हो. सर्व संग परित्याग केलेला माणूसच या भारताचं भविष्य घडवू शकतो सज्जन हो. सोपं काम नाही, कोणाला नाही प्रपंच काय त्याला वाटत नव्हतं का प्रपंच करावा म्हणून. लोक म्हणतात मोदी अहंकारी माणूस आहे, आमकाय धमकाय. मला सांगा सज्जन हो, त्या लोकांनी विचार केला पाहिजे. अरे साधा ग्रामपंचायतचा सदस्य माणूस झाला तर त्याला वाटतं आता याच्यातून मी काय खाऊन काय नाही. ग्रामपंचायतच्या सदस्याला वाटतं मला काही खायला भेटतं का नाही याच्यातून. अरे पंतप्रधान सारख्या पदावर प्राप्त होऊन सुद्धा त्या माणसानं 16 लाख रुपयाची संपत्ती होती ज्या वेळेला गुजरातचा मुख्यमंत्री होता. पंतप्रधान झाल्यानंतर दिल्लीला जाताना ती सगळी संपत्ती गोरगरिबाला वाटून टाकली होती सज्जन. 3 वर्ष हिमालयामध्ये जाऊन संन्यास दीक्षा धारण केली होती मोदी साहेबांनी सज्जन हो. पंतप्रधान होण्याच्या आधी 3 दिवस इंदिरा गांधीच्या आणीबाणीच्या काळामध्ये हिमालयात होते. आणीबाणीचा काळ असा होता, त्या काळामध्ये सज्जन हो संघाच्या माणसाला, भाजपाच्या माणसाला, हिंदुत्ववादी माणसाला दिसताक्षणी गोळ्या घालण्याची परवानगी दिली होती. भूमिगत राहून संन्यासी बनून राहिलाय महात्मा सज्जन हो. म्हणून आज या देशाचं नाव एवढं उज्ज्वल होतंय, लक्षात घ्या. अमेरिकेसारखा देश सज्जन हो, भारत देशाचा पंतप्रधान जर अमेरिकेला जायचा म्हणलं, त्या अमेरिकेच्या पंतप्रधानाला नुसतं भेटायचं म्हणलं ना नाना भाऊ, तर त्या भारताच्या पंतप्रधानाला वेटिंग लिस्टला उभं राहावं लागत होतं. आज भारताचा पंतप्रधान अमेरिकेला जायचं म्हणलं तर पाय घाड्या आधीच घालून ठेवलेले असतात. या साहेब स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे.
हा दरारा सज्जन हो माझ्या विश्वनाथाच्या, माझ्या भोलेनाथाच्या कृपेने लक्षात घ्या. परमात्म्याच्या शंकराच्या कृपेशिवाय काही होत नाही. माझा भोले बाबा सगळा करता धरताय, जगाची उत्पत्ती, जगाची स्थिती आणि जगाचा विनाश करणारा भोला आहे. ऐका, सगळ्या जगाचा नाश जरी झाला पण माझ्या भोलेनाथाचं जे धाम आहे काशी, त्या काशी धामाचा बनारस, त्याचा नाश होत नाही. कारण भोलेनाथांनी ती काशीला ज्या वेळेला शंकर भगवंताला या विश्वाचा संहार करायचा असतो त्यावेळेला भोले बाबा काशीला आपल्या त्रिशूळाचा जो मधला टोक आहे त्या मधल्या टोकावर काशी विराजमान झालेली आहे. काशी कुठे वसलेली आहे? शंकराच्या त्रिशूळाच्या मधल्या टोकावर आहे काशी सज्जन. त्या काशीचं नाश कधीच होत नाही असं माझ्या भोलेनाथाचा महिमा आहे. म्हणून जीवनामध्ये झालं तुम्हाला शक्य तर 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन नक्की केलं पाहिजे. भोलेनाथ पहा तुम्ही, ज्या ठिकाणी गंगाजी आहे त्याच ठिकाणी ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी भोलेनाथ आहेत. म्हणजे भोलेनाथ जिथे आहेत तिथे ज्योतिर्लिंग आहे.